नमस्कार, JANMAT न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर श्रमजीवी संघटनेमार्फत वाडा भिवंडी महामार्ग व चिंचोटी कामन अंजूरफाटा मार्ग या मार्गावर श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तसेच तर नागरिकांनी बेमुदत रास्ता रोको आंदोलन केले आहे. हे आंदोलन गेल्या सकाळपासून आज 3 तास झाले आज इथे चालू आहे आणि आपल्याला 3 तास जवळजवळ ट्रॅफिक जाम दिसेल. या ठिकाणी रास्ता रोकोचे आंदोलन जोरात चालू असून नागरिकांचा एकच सवाल आहे ठेकेदार आणि ठेकेदारांना, सरकारला, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता, जोपर्यंत या रस्त्यांना मृत्युमुखी पडलेल्या माणसांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही, अशी त्यांची भूमिका आहे. तर श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून वाडा येथे खंडेश्वरी नाका, शिरीष फाटा, कुडूस, डाकिवली या ठिकाणी असे आंदोलन चालू आहे. तर भिवंडीमध्ये आंबाडी नाका, नांदिटणे फाटा, कवाड नाका, मालोडी या ठिकाणी भिवंडीमध्ये चालू आहेत. वसईमध्ये चिंचोटी कामण या ठिकाणी सुद्धा नागरिकांनी भरपूर रास्ता रोकोची तयारी जोरदार चालू आहे. या ठिकाणी लोकांनी श्रमजीवी संघटनेच्या सभासदांनी त्या ठिकाणी पेज आंबील या शिजवून आपलं दुपारचं जेवण केलं आहे. तर या ठिकाणी अतिशय शांततेच्या मार्गाने हे रस्ता रोको आंदोलन सुरू असून या ठिकाणी पोलीस बंदोबस्तही आहे. तसेच इतर नागरिकांनीही या रास्ता रोको आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. तर या ठिकाणी गेल्या सकाळपासून नागरिकांचे हे आंदोलन आहे आणि अत्यंत सांस्कृतिक पारंपरिक जे नाच आहेत ते सर्व हे करून शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उठणार नाही.